परमपूज्य संत दगडू महाराज यांच्या रामनामाची परंपरा पिढ्यानपिढ्या कायम आहे. संतांचे मौलिक विचार जगातले चैतन्य निर्माण करण्याचे व्यासपीठ आहे. यासाठी जीवनात भागवत कथा श्रवण करणे जीवनात फलदायी ठरते, असे प्रतिपादन वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांनी नंदुरबार येथील आयोजित श्रीमद भागवत कथेत केले. नंदुरबार शहरातील GTB college रोडवरील लोकमान्य कॉलनी येथे रघुवंशी परिवारातर्फे आयोजित श्रीमद भागवत कथेत स्वर्गीय विजयसिंग रघुवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित श्रीमद भागवत कथेचं निरूपण अविनाश जोशी महाराज करीत आहे. सन्मानाने आचरण शुद्धीतून स्वतःच्या आचरणासाठी श्रीमद भागवत कथा आणि स्वाध्याय मानवी जीवनात फलदायी ठरते, असे कथेच्या निरूपणाप्रसंगी अविनाश जोशी महाराज म्हणाले. या कथा श्रवणासाठी भाविक दररोज हजेरी लावत होते. संगीतमय भागवत कथेत गायक अनिरुद्ध जोशी, तबला मुकेश पडोळे, हार्मोनियम आनंदा बेंद्रे, सिंथवादक सोहम बनसोड अमरावती हे कलावंत यांनी साथ दिली. पौराहित्य महेंद्र जोशी, विलास जोशी यांनी केले. दुपारी 2 ते 5 या वेळेत श्रीमद भागवत कथा संपन्न झाली. दिनांक 13 जानेवारी रोजी 4 वाजता श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा साजरा झाला. तर श्रीमद भागवत कथेची सांगता शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. श्रीमद भागवत कथा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी संयोजक विलास रघुवंशी, अतुल रघुवंशी, आनंद रघुवंशी, जय रघुवंशी आणि नगरसेविका सायली रघुवंशी यांनी प्रयत्न केले. सुनील गवळी, सहसंपादक.
जिंदगी का क्या भरोसा है इस
सद्विचारांच्या बैठकी करता. कीर्तन कशा करता? सन्मार्गाच्या मनाला बोधा करता. स्वाध्याय कशा करता? स्वतःच्या आचरण शुद्धतेतून सन्मार्गानं जीवन जगण्यासाठी स्वतःसाठी केलेल्या अभ्यासाकरता, स्वतःच्या जीवनाचा स्वतःसाठी केलेला अभ्यास, स्वाध्याय, स्वतःच्या सदाचरणी आचरणासाठी केलेला स्वतःचा अभ्यास, हे संतांचे मौलिक दैवी विचार कशा करता? माझ्या जीवनाचा मार्ग उन्नत आणि प्रशस्त करण्याकरता.